वर्ष झालं अजून कदाचित माझा परिचय द्यायचा मी राहून गेलो. पहिल्या कवितेच्या वेळेस का दिला नाही तर तुम्ही विसरून जाल म्हणून. मी गोविंद काळे. माझी आतापर्यंत 16 पुस्तकं झालेली आहेत. 5 काव्यसंग्रहापैकी 2 विद्यापीठाला त्या काव्यसंग्रहामधल्या 2 कविता अभ्यासक्रमाला लागलेल्या आहेत आणि नांदेड विद्यापीठाला नांदेड विद्यापीठ आणि सोलापूर विद्यापीठ या 2 विद्यापीठाला अभ्यासक्रमाला कविता आणि औरंगाबाद विद्यापीठाला मी गोविंदाची प्रबोधनवाणी असं एक पुस्तक लिहिलंय. त्याच्यातलं जे समाजकार्य करणारे कार्यकर्ते आहेत यांच्यावर जी मी अभंगमाला लिहिलेली आहे तर ते जवळजवळ निम्म पुस्तक त्या घनसांगवी या कॉलेजला आता शिकवायला चालू आहे. आता नांदेडचे माझे मित्र त्यांनी राजकारणात घेऊन गेले आणि मग मलाही राहवलं नाही, भाऊ आपण बी थोडंफार जावं. पण मी असं खाली राजकारणामध्ये जाण्यात मला रंग वाटेना. मी म्हटलं स्वर्गात कशा निवडणुका असतात ते सगळ्यांना सांगावं. तर काल रात्री मला एक स्वप्न पडले. काल रात्री मला एक स्वप्न पडले. एका मागून एक देव भेटीला आले. एका मागून एक देव भेटीला आले. प्रथम आले पंढरीचे पांडुरंग. प्रथम आले पंढरीचे पांडुरंग. त्यांना पाहून मी लोटांगण घातलं आणि धाडस करून देवाला म्हणालो, देवा. तेव्हा देवानी मला उठवलं आणि उराउरी भेटले. तेव्हा देवानी मला उठवलं आणि उराउरी भेटले. तेव्हा देवाला म्हणालो मी, देवा माझी जागा आपल्या पायाजवळ, देवा माझी जागा आपल्या पायाजवळ. तेव्हा देव म्हणाले, अरे वत्सा, कारण तसंच आहे, मी निवडणुकीला उभा आहे. वत्सा, कारण तसंच आहे, मी निवडणुकीला उभा आहे. स्वर्गात आणि निवडणुका, स्वर्गात आणि निवडणुका, मी तर भांबावून गेलो. स्वर्गात आणि निवडणुका, मी तर भांबावून गेलो. तेव्हा देव म्हणाले, असा भांबावू नकोस. तेव्हा देव म्हणाले, असा भांबावू नकोस. कालच इंद्र दरबारी आढावा बैठक झाली. कालच इंद्र दरबारी आढावा बैठक झाली. भूतलावर अराजकता माजली, भ्रष्टाचारानं तर सीमाच गाठली, संसद सुद्धा बंद पडली. तेव्हा आम्ही सर्व देवांनी मंथन केले. तेव्हा कुठं मूळ कारण सापडले. तेव्हा कुठं मूळ कारण सापडले. विष्णुदेवानी जाहीर केले. विष्णुदेवानी जाहीर केले, मंत्र्यापासून संत्र्यापर्यंत, मंत्र्यापासून संत्र्यापर्यंत, अधिकाऱ्यापासून कारकुनापर्यंत, बिल्डरपासून ठेकेदारापर्यंत, अतिरेक्यापासून चाचापर्यंत सर्वांना आहे गॉड फादर, सर्वांना आहे गॉड फादर. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, अरे हा कोण देवांचा बाप? तेव्हा इंद्रदेव म्हणाले, अरे हा कोण देवांचा बाप? शंकरदेव म्हणाले, अरे या गॉड फादर पुढं लोक आपल्याला सुद्धा विसरले. तेव्हा शंकरदेव म्हणाले, अरे या गॉड फादर पुढं लोक आपल्याला सुद्धा विसरले, म्हणून तर 11वा अवतार घ्यायचे ठरले, म्हणून तर 11वा अवतार घ्यायचे ठरले. पण अवतार घ्यायचा कोणी? पण अवतार घ्यायचा कोणी? मथुरेमध्ये एक कंस झाला, मथुरेमध्ये एक कंस झाला. वासुदेवाला त्यांनी किती त्रास दिला. इथं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत, इथं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिसायला सारे हंस आहेत, पण करणीला मात्र कंस आहेत. इथं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिसायला सारे हंस आहेत, पण करणीला मात्र कंस आहेत. म्हणूनच अवतार घ्यायला कोणी धजवेना, म्हणूनच अवतार घ्यायला कोणी धजवेना. शेवटी इंद्रदेवानी शक्कल लढवली, शेवटी इंद्रदेवानी शक्कल लढवली आणि निवडणूक जाहीर केली. इंद्रदेवानी शक्कल लढवली आणि निवडणूक जाहीर केली. ज्याला जास्त मतं पडतील त्यांनी अवतार घ्यायचा, ज्याला जास्त मतं पडतील त्यांनी अवतार घ्यायचा. देवाला मी मध्येच थांबवलं, देवाला मी मध्ये थांबवलं आणि विचारलं, देवा निवडणुकीत तुम्ही नवीन आहात, देवा निवडणुकीत तुम्ही नवीन आहात म्हणून विचारतो, वाटपाचं काही ठरलंय का? वाटपाचं काही ठरलंय का? वाटपाचं काही ठरलंय का? वाटप असेल तरच मतं पडतील, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकतील. पांढरपेशा वर्गातील लोक मतदानाच्या सुट्टीचा उपभोग घेतील आणि जे पैसे घेतील ते मात्र रांगेनं मतं टाकतील. तेव्हा देव म्हणाले, अरे वत्सा स्वर्गात कुठला आलाय पैसा? तेव्हा देव म्हणाले, अरे वत्सा स्वर्गात कुठला आलाय पैसा? म्हणून तर तिथं सारे सुखी आहेत. देवा असंच असेल तर तुमची निवडणूक रद्द होणार, देवा असंच असेल तर तुमची निवडणूक रद्द होणार. कलंकी असाच पुढे चालू राहणार. भूतलाचा अंत कोण थोपवणार? भूतलाचा अंत कोण थोपवणार?
वा वा, आभारी आहे सर. प्राध्यापक ओंकार सर. ओके. प्राध्यापक रुपाली मॅडम.
आता विनोदी बहर सुरू झालेला आहे. दोघांनी आधीच्या विनोदीच कविता घेतल्या, त्यामुळं मीही तशीच कविता निवडते, नाहीतरी सकाळपासून सगळे दमलेले.